नमस्कार, मी प्रोफेसर डॉक्टर Jayavant Ingale, अर्थशास्त्र विभाग प्रमुख, ND Patil college, Malkapur आणि अध्यक्ष, अर्थशास्त्र अभ्यास मंडळ, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर. यूट्यूबवर गांधी विचार या विषयावर जवळजवळ 100 व्याख्यानं देण्याचा संकल्प मी केलेला आहे. आजचं हे 69वं व्याख्यान आहे. गांधींनी हिंद स्वराज्य नावाची एक पुस्तिका सन 1908मध्ये लिहिलेली आहे. या पुस्तिकेत 20व्या क्रमांकाचा एक लेख आहे, सुटका नावाचा लेख. त्या विषयावरती आपण चर्चा करतो आहोत. या लेखामध्ये भारतातील इंग्रजी राजवटीबद्दलचे काही विचार गांधींनी व्यक्त केलेले आहेत. इंग्रजांना काही सल्ला दिलेला आहे. या लेखात इंग्रजांना काही उपदेश दिलेला आहे. त्याची माहिती आपण आजच्या लेखात घेणार आहोत. त्या काळामध्ये म्हणजे हिंदुस्थानामध्ये जहालमतवादी आणि मवाळ अशा दोन विचारांचे लोक होते. हिंदुस्थानला स्वराज्य मिळवण्यासाठी जहाल मार्गानं गेलं पाहिजे असं मानणाऱ्यांचा एक वर्ग होता. हिंसेच्या मार्गानंच आपण हिंदुस्थानातून ब्रिटिशांना हुसकावून लावू शकतो यावरती विश्वास असणाऱ्यांना त्या काळामध्ये जहालमतवादी असं म्हटलं जात असे. या जहालमतवादी लोकांना गांधी या लेखात सांगतात की तुमचा उद्देश हिंदुस्थानसाठी स्वराज्य मिळवावं असा आहे. उद्देश चांगला आहे, पण तुमच्या प्रयत्नांनी म्हणजे हिंसेनं हिंदुस्थानला स्वराज्य मिळणार नाही असं हिंदुस्थानातील जहालमतवाद्यांना इंग्रजांनी गांधींनी सांगितलेलं आहे. गांधी असं म्हणतात की स्वराज्य प्रत्येकानं स्वतःसाठी निर्माण केलं पाहिजे, दुसऱ्यानं दिलेलं ते स्वराज्य नव्हे, त्याला परराज्य असंच म्हणता येईल. गांधी असं म्हणतात की हिंदुस्थानातून इंग्रजांना घालवलं तर स्वराज्य मिळालं असं समजणं योग्य नाही. म्हणजे आपलेच लोक आपल्यावर जुलूम करतील, त्याला स्वराज्य कसं म्हणायचं असं गांधींना म्हणायचं होतं. म्हणून ते असं म्हणतात की इंग्रजांना या देशातून घालवून दिलं म्हणजे हिंदुस्थान स्वतंत्र झाला, हिंदुस्थानला स्वराज्य मिळालं असं म्हणता येणार नाही.
ते असं म्हणतात, हिंदुस्थानला स्वराज्य दारुगोळ्यांनी मिळणार नाही, म्हणजे हिंसेनं मिळणार नाही. जहालमतवाद्यांच्या जहाल मार्गानं, हिंसेनं, दारुगोळ्यानं, शस्त्रबळानं हिंदुस्थानला स्वराज्य मिळणार नाही. ते असं म्हणतात की हिंदुस्थानच्या लोकांनी सत्याग्रहावरच भरोसा ठेवला पाहिजे. सत्याग्रहाच्या माध्यमातूनच हिंदुस्थानला स्वराज्य मिळेल असं गांधी म्हणतात. गांधींच्या काळात इंग्रजी सत्तेला हिंदुस्थानातील काही लोकांचा पाठिंबा होता. हिंदुस्थानातील काही लोक, हिंदुस्थानी लोक, आपले लोक इंग्रजी राजवटीला दैवी देणगी असं म्हणत असत, इंग्रजी राजवटीचं समर्थन करत असत आणि ते असं म्हणत असत की सध्या तरी इंग्रजाशिवाय आमचं चालणार नाही. अशा प्रकारे इंग्रजी राजवटीचं समर्थन करणाऱ्या हिंदुस्थानातील लोकांना गांधी या लेखात सांगतात, इंग्रज लोक आपल्या देशातून बाडबिस्तारा बांधून निघून गेले तर हिंदुस्थान अनाथ होईल असं समजण्याचं कारण नाही. म्हणजे हिंदुस्थानातीलच काही लोक इंग्रजी राजवटीचं समर्थन करत होते, ते समर्थन चुकीचं आहे. हिंदुस्थानातील इंग्रजांची राजवट जुलमीच आहे, ती अन्याय आहे, ती घालवून दिली पाहिजे. हिंदुस्थानातून इंग्रजांना हुसकावून दिलं पाहिजे, याच मताचे गांधी होते. आणि म्हणून त्यांनी जे लोक, हिंदुस्थानातील जे लोक इंग्रजी राजवटीचं समर्थन करत होते, इंग्रजी सत्तेला दैवी देणगी समजत होते, त्यांचा विचार गांधींनी खोडून काढलेला. त्यांना ते ठणकावून सांगतात की या देशातून इंग्रज निघून गेले म्हणजे हिंदुस्थान पोरका होईल, अनाथ होईल असं समजण्याचं कारण नाही. आपले लोक चांगल्या प्रकारे राज्य करतील यावरती गांधींचा विश्वास होता. गांधी असं म्हणतात, इंग्रजांच्या भीतीनं, इंग्रजांच्या दडपणानं जे लोक आज गप्प बसले आहेत ते इंग्रज गेल्यानंतर लढतील असं गांधी म्हणतात. गांधी पुढं असं म्हणतात, आपणाला म्हणजे हिंदुस्थानला, हिंदुस्थानी जनतेला गोऱ्यांचा, ब्रिटिशांचा, ब्रिटिश राजवटीचा जुलूम नकोच आहे, पण त्याचबरोबर हिंदी माणसाचा सुद्धा जुलूम नको आहे.
म्हणजे गांधींची स्वराज्याची कल्पना ही अतिशय व्यापक होती. गांधी असं म्हणतात की हिंदुस्थानातून इंग्रज गेले, आपल्या लोकांची राजवट जर हिंदुस्थानवरती आली आणि ते लोक जर जुलूम करायला लागले तर तो जुलूमसुद्धा अन्यायी आहे असं गांधी म्हणतात. ते असं म्हणतात की आपणाला गोऱ्यांचा किंवा हिंदी माणसांचा कोणाचाच जुलूम किंवा दडपण नको आहे. ते असं म्हणतात की हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जहाल आणि मवाळ अशा दोन्ही पक्षांचे लोक प्रयत्न करत होते, पण दोन्ही पक्षांचा मार्ग वेगवेगळा होता. जहाल लोकांचा मार्ग हा हिंसेचा मार्ग होता, त्यांचा हिंसेवर विश्वास होता, शस्त्रबळावर विश्वास होता. दारुगोळ्यांनीच हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळेल, दारुगोळ्यांनीच ब्रिटिश हिंदुस्थानातून जातील यावरती जहाल लोकांचा विश्वास होता. आणि म्हणून गांधी असं म्हणतात की हिंदुस्थानातील जहाल आणि मवाळ या दोन्ही पक्षाच्या लोकांनी स्वराज्यासाठी, हिंदुस्थानच्या मुक्तीसाठी एकत्र आलं पाहिजे आणि त्यांनी परस्पराविषयी अविश्वास बाळगू नये, स्वराज्य मिळवणं हेच ध्येय ठेवावं आणि या ध्येयानं प्रेरित होऊन जहाल मतवादी आणि मवाळ लोकांनी एकत्र यावं असं गांधींनी सुचवलेलं आहे. गांधी इंग्रजांना ठणकावून सांगतात, तुम्ही माझ्या देशात राहता, तुम्ही राजे असलात तरी तुम्हाला आमचे नोकर म्हणून राहावं लागेल. आम्ही जे सांगू ते तुम्ही अंमलात आणलं पाहिजे, तुमचं सांगणं आम्ही अंमलात आणणार नाही. हिंदुस्थानमध्ये ब्रिटिशांची अनेक वर्षांची राजवट होती. ही राजवट अर्थातच अन्यायी होती, जुलूम जबरदस्ती करणारी होती, लोकशाहीचा संकोच करणारी होती, लोकांना कसलेच अधिकार नव्हते. आणि म्हणून गांधी इंग्रजांना ठणकावून सांगतात की आम्ही तुमच्या देशात राहत नाही, तुम्ही आमच्या देशात राहता, तुम्ही आमचे नोकर आहात, आम्ही सांगू तेच तुम्ही अंमलात आणलं पाहिजे. गांधी असं म्हणतात की आजवर या देशातून तुम्ही जे धन आपल्या देशात इंग्लंडमध्ये घेऊन गेलात ते तुम्हाला पचलं, पण आता तुम्ही तसं कराल तर ते चालणार नाही. कारण इंग्रज शेकडो वर्ष भारतातून धनसंपत्ती घेऊन आपल्या देशात जात होते. लाकूड असेल, जंगल संपत्ती असेल, पैसा असेल, कच्चा माल असेल, कापूस असेल, सर्व प्रकारची संपत्ती, मालमत्ता दरवर्षी दररोज इंग्रज हिंदुस्थानातून इंग्लंडला घेऊन जात होते. त्याबद्दल गांधींना प्रचंड राग होता.
त्यामुळे हिंदुस्थानचं शोषण होत होतं, हिंदुस्थानची आर्थिक पिळवणूक होत होती. आणि म्हणून गांधी या लेखात इंग्रजांना ठणकावून सांगतात की आजवर तुम्ही हिंदुस्थानची प्रचंड लूट केली, पण इथून पुढं तुम्हाला असं करता येणार नाही. असं कराल तर तुम्हाला पश्चाताप होईल, असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की तुम्हाला इथं राहायचं असेल तर हिंदुस्थानची चाकरी करून राहावी लागेल. तुम्ही चाकर आहात, आमचे नोकर आहात, असं गांधी इंग्रजांना ठणकावून सांगतात. आणि आमच्याशी व्यापार करण्याचा लोभ तुम्ही सोडला पाहिजे, कारण हिंदुस्थानबरोबर जो व्यापार होत होता, इंग्लंडमधून जो पक्का माल हिंदुस्थानात विकला जात होता, त्यामुळे हिंदुस्थानची लूट होत होती. आणि म्हणून ते असं म्हणतात की हा जो एकतर्फी व्यापार आहे की ज्या व्यापारात फक्त इंग्रजांचाच फायदा होत होता, अशा प्रकारचा व्यापार आम्ही तुमच्याशी करणार नाही, असं गांधी ठणकावून सांगतात. इंग्रज सांगायचे की आम्ही काही सुधारणा केलेल्या आहेत, पण गांधी असं म्हणतात की तुम्ही ज्या सुधारणा केलेल्या आहेत त्या सुधारणा नाहीत, त्या आमच्यासाठी कुधारणा आहेत. तुम्ही ज्या सुधारणेचे गोडवे गाता त्यांना आम्ही कुधारणा समजतो, असं गांधी म्हणतात. गांधी इंग्रजांना ठणकावून सांगतात, आमची संस्कृती ही तुमच्यापेक्षा अत्यंत उच्च दर्जाची आहे असं आम्ही मानतो आणि तुमच्याकडून म्हणजे इंग्रजांच्याकडून आमच्या धर्माला बाधा येता कामा नये. तुम्ही हिंदूंचा मान राखला पाहिजे, या देशातील मुसलमानांचा मान राखला पाहिजे. गांधी त्यांना इंग्रजांना ठणकावून सांगतात, तुम्ही हिंदूंचा मान राखण्याकरता गाईचं मांस खाण्याचं सोडून दिलं पाहिजे. मुसलमानांचा मान राखण्याकरता डुकराचं मांस खाणं तुम्ही सोडून दिलं पाहिजे. ब्रिटिश राजवटीत हिंदुस्थानामध्ये जे इंग्रज लोक होते, इंग्रज सैनिक असतील, इंग्रज सत्ताधीश असतील, ते लोक हिंदुस्थानामध्ये गाईचं डुकराचं मांस खात असत आणि त्यामुळं हिंदूंच्या मुसलमानांच्या भावना दुखावलेल्या होत्या. आणि म्हणून गांधी असं म्हणतात की तुम्ही राज्यकर्ते आहात आणि राज्यकर्ते असल्यामुळं या देशातील हिंदू आणि मुसलमानांच्या भावना दुखावण्याचा तुम्हाला अधिकार नाही. तुम्ही राज्यकर्ते असल्यामुळं डुक्कर आणि गाय या प्राण्यांचं मांस खाणं सोडून देणं हा तुमचा धर्म आहे. तुमच्या सत्तेनं म्हणजे इंग्रजांच्या सत्तेनं, दडपशाहीनं आम्ही दबलो होतो, म्हणून आम्ही याबद्दल आत्तापर्यंत बोलू शकलो नाही. पण आम्ही बोलत नाही म्हणजे आमच्या भावना दुखावल्या नाहीत असं आपण समजू नका, असंही गांधी इंग्रजांना ठणकावून सांगतात. गांधी म्हणतात, आमच्या स्वार्थामुळं आणि तुमच्या भीतीमुळं आम्ही तुम्हाला हे सांगू शकलो नाही.
तुम्ही स्थापन केलेल्या शाळा आणि कोर्ट आमच्या काहीही उपयोगाच्या नाहीत. इंग्रजांनी त्या काळात हिंदुस्थानात काही ठिकाणी शाळा सुरू केलेल्या होत्या. तंटे मिटवण्यासाठी, हिंदुस्थानातल्या जनतेचे तंटे मिटवण्यासाठी काही ठिकाणी न्यायालय स्थापन केली होती. पण गांधी असं म्हणतात की तुमच्या ज्या शाळा आहेत, तुमच्या शाळेतलं जे शिक्षण आहे ते शिक्षण, ह्या शाळा, तुमचे न्यायनिवाडे, तुमचे न्यायालय, तुमचे कोर्ट आमच्या काहीही उपयोगाचे नाहीत. त्यांच्याऐवजी आमची पूर्वी ज्या शाळा होत्या आणि आमची पूर्वी जी न्यायालय होती तीच आम्हाला हवी. म्हणजे इंग्रज येण्यापूर्वी हिंदुस्थानामध्ये जे शिक्षण दिलं जात होतं, ज्या शाळा होत्या, तशा प्रकारचं शिक्षण आणि हिंदुस्थानात इंग्रज येण्यापूर्वी जी न्यायालय होती तीच न्यायालय, आमची न्यायालय, आमची कोर्ट हिंदुस्थानात परत स्थापन करावीत असं गांधी इंग्रजांना सांगतात. गांधी इंग्रजांना ठणकावून सांगतात की हिंदुस्थानची भाषा इंग्रजी नाही, कारण इंग्रजांशी व्यवहार करताना हिंदुस्थानचे लोकसुद्धा ज्यांना इंग्रजी येत होतं ते इंग्रजांशी इंग्रजी भाषेत बोलत होते. याचा गांधींना राग होता. गांधी असं म्हणतात की हिंदुस्थानची भाषा ही इंग्रजी नाही, ती हिंदी आहे. ती तुम्ही शिकून घेतली पाहिजे. ती शिकून घेतली तर बरं. आणि आम्ही तुमच्याशी करायचा व्यवहार म्हणजे बोलणं असेल, लिहिणं असेल, ते आमच्याच भाषेत म्हणजे हिंदी भाषेत करू असं गांधी इंग्रजांना सांगतात. गांधींच्या काळात सुद्धा इंग्रज हिंदुस्थानात रेल्वे करता आणि फौज फाटाकरता प्रचंड खर्च करत होते आणि त्याचा बोजा हिंदुस्थानच्या अर्थव्यवस्थेवर पडत होता. हिंदुस्थानची आर्थिक पिळवणूक होत होती. आणि म्हणून गांधी असं म्हणतात की तुम्ही रेल्वे करता आणि फौजे करता जो अफाट खर्च करत आहात तो आमच्यानं पाहवत नाही, त्याची जरूर आहे असं आम्हाला वाटत नाही. इंग्रज सांगायचे की रशिया भारतावर, हिंदुस्थानवर आक्रमण करेल, रशियाच्या भीतीनं आम्ही हा खर्च करत आहोत. त्या इंग्रजांना गांधी सांगतात, रशिया जर हिंदुस्थानात आला तर आम्ही रशियाला पाहून घेऊ, तर तोपर्यंत तुम्ही जर हिंदुस्थानात राहिला तर आपण दोघे मिळून रशियाचं पारिपत्य करू, पण फौज फाट्यावरती आणि इतर बाबीवरती, रेल्वेवरती जो खर्च केला जातो तो खर्च करू नये असं गांधी सांगतात. आम्हाला विलायती किंवा युरोपचं कापड नको, या देशात तयार झालेल्या वस्तूंनीच आम्ही भागवून घेऊ असं गांधी इंग्रजांना सांगतात. कारण इंग्रजांच्या काळात मोठ्या प्रमाणात इंग्लंडहून, विलायतेहून कापड आणि इतर अनेक प्रकारच्या वस्तू हिंदुस्थानात विक्रीसाठी येत होते आणि त्यामुळे कारागिरी नष्ट होत होती.
हिंदुस्थानातील खेड्यापाड्यातील उद्योग व्यवसाय बंद पडत होते आणि म्हणून गांधी सांगतात की तुमच्या विलायती वस्तूंची आम्हाला जरूर नाही. तुमच्याजवळ मोठं शस्त्रबळ आहे, मोठं आरमार आहे, म्हणून आम्ही तुमच्याशी लढू शकणार नाही. तरीसुद्धा तुम्हाला आमच्या <coughs> या गोष्टी कबूल कराव्याच लागतील. जर तुम्हाला या गोष्टी कबूल नसतील तर तुमचं आमचं जमणार नाही, असं गांधी इंग्रजांना स्पष्टपणे सांगतात. म्हणजे गांधी म्हणतात की तुमच्याकडं शस्त्रबळ आहे याचा अर्थ तुम्ही जुलूम करून आम्हाला आमच्यावरती हे विलायती कापड किंवा विलायती वस्तू किंवा तुमचा जुलूम आम्ही सहन करणार नाही. तुम्हाला आमच्या गोष्टी ऐकाव्याच लागतील, कारण आम्ही तुमच्या देशात आलेलो नाही, तुम्ही आमच्या देशात आलेले आहात. तुम्ही आम्हाला तलवारीनं छाटून टाका, वाटलं तर तोफेनं उडवून द्या, पण आपल्या चुकीच्या गोष्टींचा आम्ही सहकार्य करणार नाही, असं गांधी म्हणतात. गांधी इंग्रजांना सांगतात, आम्हाला जे पसंत नाही ते तुम्हाला इथं हिंदुस्थानात करता येणार नाही आणि आमची पसंती नसतानासुद्धा जर आपण हिंदुस्थानात काही करू लागाल तर तुम्हाला आमची मदत मिळणार नाही आणि आमच्या मदतीशिवाय तुम्हाला एक पाऊलही पुढं टाकता येणार नाही, असं गांधी म्हणतात. इंग्रजांना सत्तेची मस्ती होती, म्हणून गांधी त्यांना म्हणतात, तुम्ही आपल्या सत्तेच्या मस्तीत आमच्या या म्हणण्याचा उपहास कराल असा संभव आहे, परंतु तुमचा उपहास हे तुमच्या विपरीत बुद्धीचं लक्षण आहे, हे तुम्हाला भविष्यात दिसून येईल. गांधी इंग्रजांना सांगतात, तुम्ही आणि आम्ही दोघेही धार्मिक प्रवृत्तीची माणसं आहोत आणि या संबंधाचा आपणास दोघांनाही सदुपयोग करून घेता येईल. आणि तुम्ही हिंदुस्थानात जे इंग्रज लोक येतात, हे इंग्रज इंग्लंडमधील इंग्रज लोकांचे खरे प्रतिनिधी नाही. त्याचप्रमाणे अर्धवट इंग्रज बनलेले आम्ही हिंदुस्थानी लोकसुद्धा स्वतःला खऱ्या हिंदुस्थानी लोकांचे प्रतिनिधी म्हणून घेऊ शकत नाही. इंग्रजांचा हिंदुस्थानातला कारभार अर्थातच चांगला नव्हता. इंग्रजांची राजवटच जुलमी होती, अन्यायी होती. इंग्रज हिंदुस्थानचे लूट करत होते, हिंदुस्थानी जनतेवर जुलूम करत होते. म्हणून गांधी इंग्रजांना उद्देशून म्हणतात, इंग्रज लोकांना जर हिंदुस्थानातील तुमच्या कृत्यांची खरी माहिती झाली तर ते तुमच्या कारभाराला विरोध करतील. गांधी त्यांना अशी भीती घालतात की तुम्ही इंग्लंडहून हिंदुस्थानात राज्य करण्यासाठी आलेला आहात, पण हिंदुस्थानातली तुमची राजवट ही जुलमी आहे, अन्यायाची आहे, तुम्ही हिंदुस्थानची लूट करता. हे जर इंग्लंडमधील इंग्रज लोकांना समजलं तर ते तुमच्या कारभाराला विरोध करतील. गांधी असं म्हणतात की हिंदुस्थानी लोकांनी तर तुमच्याशी जेमतेमच संबंध ठेवलेला आहे. तुमच्या सुधारणा ह्या आमच्यासाठी सुधारणा नाहीत तर त्या कुधारणा आहेत, त्या तुम्ही सोडून दिल्या पाहिजेत आणि आपल्या परस्पर संबंधाचा पाया धर्मबुद्धीनं घातला गेला पाहिजे असं गांधी म्हणतात. हे सर्व इंग्रजांना ठणकावून कोण सांगेल या प्रश्नाचं उत्तर देताना गांधी म्हणतात, ज्या हिंदुस्थानी माणसाला स्वराज्याची अशी नशा चढली असेल असा हिंदुस्थानी मनुष्यच हे इंग्रजांना सांगू शकेल. म्हणजे ज्या हिंदुस्थानी नागरिकाला असं वाटतं की हिंदुस्थानला स्वराज्य मिळालं पाहिजे, ब्रिटिशांच्या जोकडातून हिंदुस्थानला मुक्त केलं पाहिजे आणि अशी स्वराज्याची नशा चढलेली असली पाहिजे, असा नागरिकच, असा हिंदुस्थानी नागरिकच हिंदुस्थानी या देशामध्ये जे ब्रिटिश आहेत या ब्रिटिशांना ठणकावून सांगू शकेल. स्वराज्याची नशा चढलेला हिंदुस्थानी मनुष्य इंग्रजांच्या रुबाबानं दबून जाणार नाही असं गांधी म्हणतात. स्वराज्याची खरी नशा त्यालाच चढली म्हणायची की ज्याचं ज्ञानपूर्वक असं मन तयार झालेलं आहे की हिंदू संस्कृती श्रेष्ठ आहे, इंग्रजी संस्कृतीपेक्षा, युरोपची संस्कृतीपेक्षा हिंदी संस्कृती श्रेष्ठ आहे आणि युरोपची संस्कृती म्हणजे 9 दिवसांची नवलाई आहे. अशा संस्कृती पुष्कळ झाल्या आणि मातीला मिळाल्या, आणखी होतील आणि मातीला मिळतील असं समजणारा जो आहे तोच इंग्रजांना हे सारं ठणकावून सांगू शकेल. गांधी असं म्हणतात की स्वराज्याची खरी नशा त्यालाच आहे की ज्याच्याकडं आत्मबळ आहे, त्यामुळं शरीरबळानं दबून न जाता तो निर्भय राहील आणि शस्त्रबळाचा वापर करण्याचा विचार तो स्वप्नात सुद्धा करणार नाही. स्वराज्याची खरी मस्ती, खरी नशा त्यालाच चढली म्हणायची जो आजच्या दयाजनक अवस्थेनं अतिशय व्याकुळ झालेला आहे. स्वराज्याची नशा चढलेला मनुष्य अगदी एकटा असला तरीसुद्धा तो हे इंग्रजांना ठणकावून सांगू शकेल आणि इंग्रजांना हे ऐकून घ्यावं लागेल.
हिंदुस्थानातील प्रत्येक नागरिकाला स्वराज्याची नशा चढली असली पाहिजे असं गांधी म्हणत असत. त्याशिवाय स्वराज्य मिळणार नाही. इंग्रजांकडून आपणाला काही मागून मिळणार नाही, ते त्यांच्याकडून घ्यावं लागेल. घेण्याचं बळ आपल्यात पाहिजे. हे बळ कोणाच्यात असेल हे सांगताना गांधी म्हणतात, जो इंग्रजी भाषेचा उपयोग नाईलाज होईल तेव्हाच करील, म्हणजे जास्तीत जास्त हिंदी भाषेचाच वापर करील. जो वकील वकिली सोडून घरात माग घेऊन कपडा विणीत बसेल, जो वकील आपलं ज्ञान इंग्रजांचं डोळं उघडण्यासाठी वापरेल, जो वकील लोकांना कोर्टात जाऊ देणार नाही, जो न्यायाधीश पदसुद्धा सोडून देईल, जो डॉक्टर पेशंटला निरुपयोगी औषध देणार नाही, जो सत्ताधीशांची पर्वा ठेवणार नाही, जो असं मानतो की इंग्रजी आपल्या दोषामुळं हिंदुस्थानात आलेले आहे, जो निर्भय आहे, असाच मनुष्य इंग्रजांना ठणकावून सांगू शकेल. गांधी म्हणतात, स्वराज्य म्हणजे स्वतःवरचं राज्य. स्वराज्याची किल्ली सत्याग्रह, आत्मबळ किंवा दयाबळ आहे. हे बळ वापरण्यासाठी स्वदेशी व्रताचं पालन केलं पाहिजे. गांधी म्हणतात, इंग्रजांशी माझं वैर नाही, त्यांच्या सभ्यतेशी माझं वैर आहे. स्वराज्याचं आपण नाव घेतो, पण त्याचं स्वरूप, स्वराज्याचं खरं स्वरूप आपणाला समजलेलं नाही असं गांधी म्हणतात. तर अशा प्रकारे गांधींनी हिंद स्वराज्य नावाची जी पुस्तिका लिहिलेली आहे त्या पुस्तिकेत जवळजवळ 20 लेख लिहिलेले आहेत. त्यापैकी जो 20वा लेख आहे सुटका नावाचा, या लेखामध्ये गांधींनी ब्रिटिश राजवटीबद्दलचे आपले विचार मांडलेले आहेत. इंग्रजांना हिंदुस्थानातून कसं हुसकावून लावता येईल आणि इंग्रजांनी हिंदुस्थानात कशा प्रकारे राज्य केलं पाहिजे, हिंदुस्थानातील हिंदू आणि मुसलमानांशी कशा प्रकारे व्यवहार केला पाहिजे, हे गांधींनी या लेखात सांगितलेलं आहे. पुढच्या 70व्या व्याख्यानामध्ये आपण गांधींचा आणखी एक नवीन विचार पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.